तर नमस्कार. कोकणात आपल्या सगळ्यांका माहिती आहे की तोरांचा लोणचा केला जाता, अ, त्याची कढी केली जाता आणि रायता पण केला जाता आंब्याचा. पण अजून एक असा फळ असा ज्याचा रायता पण केला जाता, ज्याचा लोणचा पण केला जाता आणि ती खारात पण घातली जातात आणि त्याची कढीसुद्धा मस्त होता आणि कोकणात आणि गोव्यात खास करून ती कढी केली जाता. तर आज झाड पण आता आपण आज बघूया आणि ती आज फळा पण आपण बघूया. चला तर. तर आपण या झाडाकडे इलो आणि जा मी झाड सांगी होते त्या झाड ह्याच करमळा, मालवणीत आपण त्याका करमळा म्हणतो, मराठीत करंबळ आणि शास्त्रीय नाव असा त्याचा अवेरोहा कॅरंबोला. बरेच जण त्याका star_fruit म्हणून सुद्धा ओळखतात. इंग्रजीमध्ये त्याका star_fruit म्हटला जाता. याच्या विशिष्ट आकारामुळे जी फळा लागतात करमळा, त्याच्या त्याच्या विशिष्ट आकारामुळे एका star_fruit म्हटला जाता. चवीक कच्चा असताना आंबट, पिकल्यानंतर आंबट गोड आणि पिकल्यानंतर मात्र या झाडाचा सुंदर सरबत होता साखर घालून. आंबट असलेल्या फळांची आम्ही आमटीसुद्धा करतो, ती खारात घालतो आणि लोणचा तर त्याचा अप्रतिम लोणचा होता. थोडीशी मीठ मसालो जर घातलो त्याचा मस्त लोणचा होता. आणि बऱ्याच ठिकाणी याची आमटीसुद्धा म्हणजे सार केला जाता या फळाचा. आणि बघू शकताय अशी मस्त ती फळा येतात आणि काढल्यानंतर अशी ती आपणाक दिसतात. हेकाच आपण आम्ही म्हणतो करमळा. आणि हेका star_fruit कशाक म्हटलं जातं तर अशा प्रकारे त्याचो आकार कापल्यावर दिसता चांदण्यासारखो, म्हणूनच त्याका star_fruit म्हटलं जाता. आणि ह्या फळाचा वैशिष्ट्य म्हणजे या फळात व्हिटॅमिन ए आणि सी मोठ्या प्रमाणात असता. तसंच फॉलिक ॲसिडने युक्त असा या फळ प्रत्येकानं नक्की सेवन करूचा. आणि कॅल्शियम, पोटॅशियम म्हणा, जस्त, तांबे, फॉस्फरस, लो यासारखी बरीच मिनरल्स या फळात असतात. बऱ्याच ठिकाणी या फळाचा सरबतसुद्धा सुंदर केला जाता आणि आम्ही स्वतः सरबत केला आणि अतिशय सुंदर सरबत झालेला. तर प्रत्येकानं ह्या झाड आपल्या पोरसात नक्की लावा.